पुणे जिल्हा आणि परिसरात बुधवारी प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे. यामुळे बंड गार्डन येथून उजनीमध्ये येणारा विसर्ग गुरुवारी सकाळी दहा वाजता एक लाख पाच हजार पाचशे अडतीस क्युसेक्स इतका होता. विशेष म्हणजे पुणे जिल्ह्यात झालेल्या पावसाचे प्रमाण प्रचंड असल्यामुळे उद्या सकाळपर्यंत उजनी धरण प्लसमध्ये येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. गुरुवारी पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे दोनशे चौदा मिलीमीटर, शिवाजीनगर येथे एकशे एक मिलीमीटर, लवासा सिटी येथे चारशे सतरा मिलीमीटर, दापोडी येथे त्र्याण्णव मिलीमीटर, हडपसर येथे नव्याण्णव मिलीमीटर, लोणावळा येथे दोनशे नव्याण्णव मिलीमीटर, हवेली येथे शहात्तर मिलीमीटर, नारायणगाव येथे चौऱ्याहत्तर मिलीमीटर, राजगुरू येथे त्र्याहत्तर मिलीमीटर, तळेगाव येथे एकशे पंचावन्न मिलीमीटर, चिंचवड येथे एकशे छप्पन्न मिलीमीटर, लवाळे येथे एकशे एकसष्ट मिलीमीटर, मगरपट्टा सिटी येथे सहासष्ट मिलीमीटर, आंबेगाव येथे एकशे सदुसष्ट millimetre, N D A Pune cantonment येथे एकशे चोपन्न मिलीमीटर, वडगाव शेरी येथे एकशे सव्वीस मिलीमीटर आणि खेड येथे पंच्याऐंशी मिलीमीटर एवढ्या विक्रमी पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे पुणे आणि परिसरातील सर्व नद्या दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. दौंड येथे उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग गुरुवारी सायंकाळी चार वाजता एक लाख क्युसेक्स इतका होता. तर आज सकाळी पुणे बंड गार्डन येथील विसर्ग एक लाख पाच हजार पाचशे अडतीस इतका असल्यामुळे उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. दरम्यान नीरा उजवा कालव्यामधून गुरुवारी सायंकाळी चार वाजता पंचावन्न हजार क्युसेक्स इतका विसर्ग नीरा नदीला सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे नीरा नदी काठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा नीरा उजवा कालवा विभागाने दिलेला आहे.
Please mind the gap.